आजपर्यंत नेते घोटाळा करायचे आणि जनता मूग गिळून गप बसायची. बघितलं होतं, ऐकलं होतं. आता प्रशासनातले अधिकारी पण 50-50, 60-60, 100-100 कोटींचे घोटाळे करायला लागले. मग नंतर एक गोष्ट लक्षात आली, हे राजकारणी जे घोटाळा करतात हे प्रशासनाच्या मदतीनंच, म्हणजे हे सगळे चोर आहेत. परिस्थिती बघा, जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीपोटी जे शेतकऱ्यांना अनुदान भेटलं होतं त्याच्यामधून 50 कोटी रुपये यांनी मध्येच लाटून खाऊन घेतले. अरे लाजा वाटू द्या. जे प्रशासनामध्ये अधिकारी आहेत, ज्यांनी घोटाळा केला, 4 तहसीलदार, 2 SDM आणि खालचे तलाठी आणि ग्रामसेवक बगल बच्चे, तुम्ही शेतकऱ्याच्या पोटचेच ना? अरे जन्म शेतकऱ्याच्याच घरात झाला ना, त्याच्यानंतरच तुम्ही त्या प्रशासनामध्ये गेलात. लाजा वाटू द्या र. शेतकरी घाम गाळून शेतामध्ये राबून कष्ट करून कमवून खातो, पण ज्यावेळेस निसर्ग कोपतो त्यावेळेस त्याला मायबाप म्हणून सरकार मदत करतं आणि ती पण तुम्हाला पुरणार. अरे भाड खाऊन नो सुधरा. जे सरकार तुम्हाला पगारी देतं त्याच्यावर भागत नाही का तुम्हाला? अरे लेकरा बाळांकडे बघा रे तुमच्या, काय काय उत्तर देतील ते आणि कसे जगतील या दुनियेमध्ये, या जगामध्ये, या कलियुगामध्ये? तुम्हाला कर्म इथंच फेडून जावं लागणार आहेत, किडे पडून मरताल तुम्ही. आणि ही वस्तुस्थिती आहे. मला बरेच जण म्हणतात, सर तुम्ही शब्द वापरताना व्यवस्थित वापरत जावा. अहो या असल्या नालायक वृत्तींना शब्दच नाही, यांना जोड्याने हाणलं तरी कमी आहे. अरे निसर्ग कोपला, अतिवृष्टी झाली, सरकारकडे दाद मागितल्यानंतर मंजूर झाला जो काही पीक विमा म्हणा किंवा जे काही अनुदान येणार होतं मंजूर झालं आणि त्याच्यामधून बोगस शेतकरी दाखवून 50 कोटी रुपये लाटले. लाजा वाटू द्या र. आणि कुठे ठेवणार आहेत रे पैसे? तुमच्या तेराव्याला गोडाचं जेवण घालणार आहे, त्यामध्ये पण कोणता हायफाय मेनू नसणार आहे. आणि तुम्हाला जे सरनात जाळणार आहेत ना त्यात पण पैसे नसणार आहेत. हे अधिकारी ज्यांनी घोटाळा केला ना, थोडं लाजा स्वतःच्या जीवाला. आणि सरकारला माझी विनंती आहे, कृषी मंत्री साहेबांना जेव्हा विचारलं तेव्हा म्हटले मला एक कॅबिनेटची मीटिंग आहे अर्जंट, मला या विषयावर बोलायला वेळ नाही. आमचा कृषी मंत्री तर झाकणझुलाच आहे. पण माझी या सरकारला विनंती, या लोकांना कडक शासन करा, निलंबित करा, पदावर ठेवू नका. आणि पहिला तो आमचा झाकणझुला कृषी मंत्री बदला, त्याशिवाय शेतकऱ्यांचे दिवस बदलणार नाहीयेत. ही माझी कळकळीची विनंती आहे.